नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी सरकारने पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये कपात केलेली आहे आणि या ठिकाणी पेट्रोल डिझेल स्वस्त झालेलं आहे. मित्रांनो, मला एक गोष्ट समजत नाही, संपूर्ण जगामध्ये पेट्रोलचे भाव एवढे जास्त वाढलेले आहेत आणि भारतामध्ये जेवढं स्वस्त का बरं केलेले आहे? कारण निवडणुकांमुळे, विधानसभाच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी तेलाचे भाव आपल्याला स्वस्त होताना दिसत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी सरकारनं या ठिकाणी त्याचा भाव आहे त्या भावाने कपात केलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी तुमचे पैसे म्हणजे सर्व व्यक्तीच्या हिशोबाचे पैसे सरकारनं भरलेले आहेत पेट्रोलचे थोडेफार, त्याच्यामुळे भाव जो आहे हा कमी झालेला आहे आणि तुम्हाला पेट्रोल स्वस्त मिळणार आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुमच्या जेवढे पैसे या ठिकाणी खर्च झालेले आहे सरकारचे, ते सर्व पैसे सरकार जमा करणार आहे निवडणुका झाल्याच्या नंतर. आता कशा प्रकारे जमा करणार आहे मित्रांनो? निवडणुका झाल्याच्या नंतर हा जो सगळा पैसा आहे हा टॅक्स लावून टाकणार आहे. नंतर तेलावरती, खाद्य तेलावरती, पेट्रोलवरती सर्व बस महाग होणार आहे, नंतर तेल महाग होणार आहे, पेट्रोल महाग होणार आहे निवडणूक झाल्याच्या नंतर. ठीक आहे, लाडक्या बहिणीचा परिणामसुद्धा परिणामसुद्धा अर्थव्यवस्थेवर होणार आहे, कारण निवडणुकाच्या अनुषंगाने अशा प्रकारच्या योजना या ठिकाणी राबवताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, हे कुठंतरी मला तरी असं वाटतं चुकीचं आहे, कारण फक्त निवडणुका जवळ आल्या म्हणून ते पेट्रोलची भाव या ठिकाणी कपात झालेली आहे. असं निवडणूक होण्याच्या पाच वर दोन वर्ष आधी पाहिजे होतं, निवडणुका झाल्यानंतरसुद्धा असंच पाहिजे होतं. परंतु मला माहीत आहे हे निवडणूकपर्यंतच अशा प्रकारचे आमिष हे सर्वसामान्य माणसाला दिल्या जाते मित्रांनो, तरी कुठं चुकलं. परंतु मित्रांनो, पेट्रोलचा भाव या ठिकाणी तुम्हाला दोन रुपये ते पाच रुपयाचा फरक या ठिकाणी पूर्ण भारतात बघायला मिळतो. हे फक्त नावाला असते मित्रांनो, दोन रुपये आणि आठ रुपये खूप लहान गोष्ट आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि माझे इतरसुद्धा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल. आणि गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजना तुमच्याकडे चुकणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीम. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा.